हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं माझ्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय हक्का नूडल्स, ते पण घरच्या घरी. पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईब बटन आहे ते क्लिक करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक रेसिपी सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पोहोचतील. हक्का नूडल्स बनवण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवले आणि त्यामध्ये थोडेसे मीठ टाकले आणि दोन पॅकेट नूडल्सचे टाकले. हे नूडल्स प्रत्येक किराणा मालाच्या दुकानामध्ये भेटून जातात आणि जास्त शिजवायचे नाहीत नूडल्स. लगेच काढून घेऊया. एक उकळी आली आणि आता लगेच काढून घेऊया आपण. तर चला आता बनवूया आपण schezwan noodles. त्यासाठी मी कढई हाय फ्लेमवर जास्त गरम करून घेतले आणि त्यामध्ये आता मी दोन ते तीन चमचे तेल टाकून घेते. आणि तेल गरम झाल्यावर याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेला आलं आणि बारीक चिरलेली मिरची टाकून घेऊया. एक मिनिटच फ्राय करून घ्यायचं आहे आणि लगेचच याच्यामध्ये आडवा चिरलेला कांदा टाकून घेऊया आणि आडवा चिरलेला आपण गाजरसुद्धा टाकून घेऊ आणि शिमला मिरची. ह्या भाज्यासुद्धा दोन ते तीन मिनटं फ्राय करून घेऊया आणि याच्यामध्ये लांबट चिरलेला असा हा कोबीसुद्धा टाकून घेऊया. आणि ह्या भाज्या आपल्याला हाय फ्लेमवरच भाजून घ्यायच्या आहेत, करपू द्यायच्या नाही, सतत हलवत राहायचं. तुम्ही बघितलंच असेल चायनीजच्या गाडीवरचे लोकसुद्धा हाय फ्लेमवरच भाज्या आपल्या अशा भाजत असतात. तर तशा पद्धतीनेच आपल्याला या भाजून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला करपतंय असं वाटत असेल तर तुम्ही मीडियम फ्लेमवर करू शकताय. आणि हे नूडल्स तुम्ही जर घरी एकदा बनवला तर तुम्ही सारखे सारखे बनवाल, भन्नाट लागतात हे हक्का नूडल्स. तर याच्यामध्ये आपल्याला मीठ अजिबात टाकायचं नाही आहे. आपण नंतर जे सॉसेस टाकणार आहोत त्या सॉसेसमध्ये ऑलरेडी मीठ असतं. तर अशा पद्धतीने मी पाच ते सहा मिनिट भाज्या ह्या परतवून घेतले, तुम्ही बघू शकताय. आता याच्यामध्ये आपण सोया सॉस टाकणार आहोत एक चमचा. त्याच्यानंतर red chilli sauce. Red chilli sauce नसेल तर तुम्ही टोमॅटो केचप टाकलं तरी चालेल. आणि त्याच्यानंतर दोन चमचे मी शेजवान चटणी टाकते. शेजवान नूडल्स आहेत त्यामुळे शेजवान चटणी तर झालीच पाहिजे. आणि हे सॉसेस आता आपण परतवून घेऊया. एक मिनिटभरच परतवून घ्यायचं आहे, बघू शकताय. आता आपण जे शिजवून घेतलेले नूडल्स आहेत ते याच्यामध्ये टाकून घेऊया आणि परतवून घेऊया.
तर तयार होत आलेत आपले हक्का नूडल्स. कसे वाटले ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि या व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करा. चला तर मग आपले हे हक्का नूडल्स तयार झालेत, भन्नाट असे दिसतायत, खूपच छान. तोंडाला पाणी सुटले ना, तर मग घरी एकदा नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडतील. चला तर मग आता सर्व करूया गरमागरम आपले हक्का नूडल्स. अप्रतिम दिसतायत. चायनीजच्या गाडीवर किंवा हॉटेलमध्ये जसे भेटतात तसेच दिसतायत. बाहेरून आणण्याची आता गरजच नाही. हे हक्का नूडल्स कमी खर्चामध्ये आणि कमी साहित्यामध्ये बनवून होतात. तर चला आता गरमागरम सर्व झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण गार्निशिंगसाठी स्प्रिंग ऑनियन म्हणजे कांद्याची पात टाकून घेऊया. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.